ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे तो कॉलरचा आहे आणि खूप मस्त असं कॉलरचं ब्लाऊज मी तुम्हाला कटिंग टिचिंग दाखवणार आहे. तर बघा, त्यासाठी आम्ही घेतलेला आहे अगोदर पेपर. तर पेपरवरती कटिंग करून म्हणजे समजून सांगणार आहे, त्यानंतर मी पटकन असा ब्लाऊज कटिंग करून घेणार आहे. ठीक आहे, तर तुम्हाला स्क्रीनवरती ब्लाऊजची मापे दिसत असतील. तर उंची आपली आहे 13 आणि त्यामध्ये आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे म्हणजे 14. त्यानंतर शोल्डर टाकले 7, तर गळा रुंदी टाकायची आपल्याला 2.5. तर हा भाग जो आहे आपला मागचा आहे, अगोदर आपण मागचा भाग काढत आहोत आणि सिंगल पेपर घेतलेला आहे. आता शोल्डर जे घेतलंय मी 7, तेच आपण मुंड्याचं माप टाकून घेतला आणि हे बघा इथं मी मुंड्याची रेषा मी मारून घेते. 7 7च घेतलेला आहे, बरोबर बॉक्स येण्यासाठी मी वरती आणि खालच्या साईडला मोजून घेतलं. ठीक आहे, त्यानंतर इथं टाकायचं आहे आपल्याला छातीचा चौथा आणि त्यामध्ये पाव इंच लुजिंगसाठी घ्यायचं आहे, बट जास्त नाहीये, फक्त पाव इंच घ्यायचं आहे. तर छातीचा चौथा आणि पाव इंच लुजिंगवरती मी खून करून घेते, बस एवढीच. ठीक आहे, त्यानंतर इथं आपल्याला टाकायचं आहे कमरेचा चौथा. आता कंबर किती आहे 7 आणि त्यामध्ये पाठीचे टक्स 1 इंच म्हणजे किती 8 इंचावरती मी एक खून करून घेणार आहे. हे बघा इथं. ठीक आहे, आता इथं मी शिलाई मार्जिन आणखीन घेतलेलं नाहीये, अगोदर हे समजण्यासाठी मी थोडं थोडं करून सांगत आहे. तर आपण पाठीचा भाग काढतोय मैत्रिणींनो, याच्यावरूनच आपण पुढचा भाग काढणार आहोत कॉलरचा. ठीक आहे, तर हा बॉक्स मी काढून घेतलेला आहे आणि आता इथून पुढे आपल्याला 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीने 2 इंच सुद्धा घेऊ शकता. तर मी इथं 1.5-1.5 इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन घेतलेला आहे. ठीक आहे, तर हे झालं आता आपलं शिलाई मार्जिनच्या रेषा. मी रेषा मारून तुम्हाला क्लिअर समजण्यासाठी रेषा मारून दाखवत आहे. ठीक आहे, आता जिथं आपण मोंड्याची रेषा टाकली तिथून खाली अर्धा इंचावरती खून करायची आणि असा टेप पकडायचा आणि त्याचा मध्य काढून घ्यायचा. हे बघा इथं. ठीक आहे, तर जिथं मध्य काढलाय तिथून आपल्याला मोंड्याला आकार द्यायला सोपं जातं. तर पाठीमागील मोंड्याचा आकार मी इथं दिलेला आहे. आता बघा, आपल्याला गळा रुंदी 2.5 इंच जिथं टाकली आहे ती आपण गळा नंतर काढूया. त्या अगोदर आपण पाठीचे टक्स, तर पाठीच्या टक्ससाठी 4 इंच रुंदी ठेवली आणि 4 इंच उंची ठेवलेली आहे मी 32 साईजला. त्यानंतर हे बघा अर्धा अर्धा इंच दोन्हीकडून मी असं तिरकी रेषा मारून घेणार आहे, कारण हे कट करायचं नाही आपल्याला, हे पाठीचे टक्स समजण्यासाठी मी तुम्हाला इथं पेपरवरती क्लिअर समजलं जातं म्हणून मी इथं दाखवत आहे. आता इथे बघा बॅक साईडचा गळा फक्त आपल्याला बॅक साईडची उंची 1 इंच घ्यायची आहे, कारण इथं आपला कॉलरचा ब्लाऊज आहे, त्यामुळे 1 इंच मी खून केली आणि आतमध्ये खूप छान असा गोल आकार दिलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा हे अर्धा इंच आहे ते गळा रुंदीला असं तिरकी रेषा मारून जॉईन करून घ्यायचं. तर हे आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे. ठीक आहे, तर खूप छान पद्धतीने मी दाखवत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पूर्ण कटिंग टिचिंग मी दाखवणार आहे या ब्लाऊजचं. तर मी सर्व जो पार्ट आहे तो सगळीकडून कटिंग करून घेतलेला आहे आणि गळासुद्धा याचा मी कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला काढायचा आहे पुढचा भाग. तर पुढचा भाग 4 टकचा आहे, त्यामुळे आपल्याला काय करायचंय, हुक लुक जे असतं आपलं हुक लुक पट्ट्या लावतो ना, त्यासाठी आपल्याला हे अर्धा इंचाचं माप टाकून घ्यायचं आहे किंवा पाव इंच सुद्धा टाकू शकता, तुमचं जेवढं शिलाईमध्ये जाईल तेवढं. तर त्यावरती मी हा मागचा भाग ठेवला, गळा रुंदी आणि शोल्डरची ही रेषा आहे तिरकी ती मी मारून घेतली. त्यानंतर उंचीच्या तिथे मी डॉट डॉट टाकून घेतले, हे बघा इथपर्यंत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी खुणा करून घेतल्या. आता इथं आपल्याला काय करायचंय, मुंडा किती होता आपला 7 इंच, बरोबर. तर टेपने आपण मोजून घेऊया, शोल्डर 7 इंच आणि असं पण आपण 7 इंच घेऊया, जिथं आपलं मोंडा 7 इंच आहे तिथपर्यंत. आता ही मोंड्याची रेषा आणि छातीचा चौथा आहे त्याची पण रेषा मी मारून घेतली. आता इथं मी आणखीन शिलाई मार्जिन इथं पण सांगते, मी घेतलेलं नाही, लक्षात घ्या. तर इथं बघा आता ही तिरकी रेषा मी मारलेली आहे जशी मागच्या भागाला होती तशीच, आणि ही मोंड्याची रेषा आहे. आता इथं खूप महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. याचा मी मध्य केला मोंड्याच्या रेषेचा आणि आतमध्ये अर्धा इंच घेतलेला आहे, कारण माहिती का इथं चून पडते आपली ब्लाऊजला, त्यामुळे आता जे अर्धा इंच आतमध्ये घेतलंय त्याचा आपल्याला असा गोल खूप छान मोंड्याला असा इथून आकार द्यायचा आहे. आपण रेग्युलरच्या ब्लाऊजला कसं सेंटरपासून देत असतो, मध्यपासून, तर इथं तसं नाही आहे, अर्धा इंच आतमध्ये घेऊन मोंड्याला आकार द्यायचा आहे. आणि आता काय करायचं आहे, बॅक साईडचं जे आहे आपला पार्ट तो असा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. हे बघा असा, आता हे किती आहे टोटल आपल्या लक्षात घ्यायचं आणि इथं पण असा आपल्याला टेप पकडून घ्यायचा. आणि हे पहा, जेवढं आपण त्या भागावरती आलंय तेवढंच इथे एक खूण करून घ्यायची आपल्याला. आणि इथे पण थोडंसं तेवढं पाव इंच काय असेल तुमचं, पाव इंच अर्धा इंच ते आपल्याला खाली रेष मारून घ्यायचं आहे खूण करून. त्यानंतर टाकायचं आहे आपल्याला पुढचा गळा 6, त्यामध्ये अर्धा इंच 6.5, गळा रुंदी इथं पण 2.5 इंच आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे पुढच्या गळ्याला आकार देण्यासाठी. त्यानंतर 1 इंच आतमध्ये किंवा 0.75 टाकून गोल गळ्याला आकार द्यायचा. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. त्यानंतर इथं आपल्याला टाकायचं आहे 4 टक्सचे टक्स. इथं हा एक टक्स येणार आहे, त्यामुळे इथं आपल्याला अर्धा इंच इथं एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ओके, तर हे टक्ससाठी अर्धा इंच जातं म्हणून अर्धा इंच घेतलेला आहे, लक्षात आलं. त्यानंतर जे अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलं तीच आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची. तिथून पुढे आपल्याला 1.5-1.5 इंच शिलाई मार्जिन आहे आपलं हे. आता इथे मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, लक्षात आलं. आणि हे बघा अर्धा इंच घेऊन सरळ खाली लाईन मारली आणि ही 1.5-1.5 इंचाची शिलाई मार्जिनची लाईन आहे. ठीक आहे, आता इथं आपण काय करूया, 4 टक्सचे टक्स आखून समजून घेऊया. तर बघा इथं मी टाकले 4 इंचावरती एक खूण केली, तिथून वरती 3 वरती एक खूण करते, 4 आणि 3, टक्सची उंची 3 आणि टक्सची रुंदी 4. त्या साईडनी पाव पाव इंच साईडनी मी माप टाकलं आणि हा झाला आपला आता 4 टक्सचा पहिला टक्स, लक्षात आला. त्यानंतर या टक्सपासूनच आपल्याला इकडे क्रॉसमध्ये 1.5 इंचावरती एक खून करून घ्यायची. हे बघा इथं, ठीक आहे. त्यानंतर बघा आता फिटिंगच्या साईडचा आपल्याला टक्स टाकायचा आहे, बरोबर. तर बघा जो 1.5 इंचाचा आपण माप टाकलंय ती आपण हे सरळ टक्स आखून घेऊया, रेष मारूया आणि तिथून खाली मी रेष मारलेली नाहीये, तिथून खाली 1 किंवा 1.5 इंच तुम्ही असं घेऊ शकता आणि तिथून अशी आपल्याला ही रेष मारायची आहे. हा झाला आपला दुसरा टक्स, लक्षात आलं. आता इथून वरती आपल्याला मोंढ्याकडे एक टक्स टाकायचा आहे, त्यासाठी 1.5 इंचावरती एक अशी खून करून घ्यायची आणि इकडे जिथे आपण हुक लुक पट्टी लावतो तिथे 1.5 इंचावरती अशी खून करून घ्यायची आणि हा टक्स आपल्याला तिरका जोडायचा आहे, ठीक आहे. तर अगोदर आपण हुकाच्या बाजूचा गळ्याच्या बाजूचा टक्स टाकून घेऊया. हे बघा हा झाला तिसरा टक्स. हे पाव पाव आहे आपलं, म्हणजे अर्धा इंच शिलाईमध्ये जातं आणि मुंडेच्या साईडचा टक्स आहे तो पण आपला इकडं पाव पाव इंच म्हणजे शिलाईमध्ये इथं आपलं गेलं पाहिजे अर्धा अर्धा इंच, ठीक आहे. हे पहा हे तीन जे आहेत आणि हा टक्स आहे ना मेन पहिला काढलेला त्याचा आपलं पाव पाव इंच शिलाईमध्ये गेलं पाहिजे आणि बाकीचे जे 3 टक्स काढलेत आपण नंतरचे तिथं आपला अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाईमध्ये गेलं पाहिजे. आता बघा इथं 1.5 इंचावरती एक खून करते, इथे पण 1.5 इंच खून करते आणि आपल्याला हे इथं तिरकी रेष मारून जोडून घ्यायचं आहे. आता लक्षात आलं, हे पहा असं, ओके. तर आता हे आपलं हे आखून झाले, पण इथं आपल्याला अजून क्रॉस पट्टी सुद्धा इथंच काढायची. त्यासाठी पहिला जो टक्स होता तिथून खाली 3 इंचावरती एक खून करून घ्यायची. हे बघा असं कोणत्याही साईडला हेच माप टाकायचंय आणि ही सरळ लाईन मारून घ्यायची आहे, अगदी सरळ, खालीवरी होता कामा नये, कारण इथं आपल्याला काढायची आता योगपट्टी म्हणजे क्रॉस पट्टी, ठीक आहे. तर ही लाईन मी आखून घेतलेली आहे. बट आता काय करायचंय बघा, हे पहा इथं काय करायचंय, अर्धा इंच माप टाकायचंय, ठीक आहे. आणि आपल्याला असा क्रॉस पट्टीला आकार द्यायचा आहे, हे पहा असा, ठीक आहे. तर क्रॉस पट्टी सुद्धा आपली इथं रेडी झालेली आहे. तर आता आपण हे कटिंग करूया. तर कटिंग कसं करायचंय ते मी तुम्हाला दाखवते. तर कटिंग करताना अगोदर क्रॉस पट्टी आपण काढून घेणार आहोत, हे पहा असं. त्यानंतर हे बघा आता आकार दिला ना क्रॉस पट्टीला, तो आपल्याला कटिंग करायचा आहे. तर ही झाली आता आपली क्रॉस पट्टी कटिंग. तर थोडी जास्त निघालेली मी तुम्हाला पुढे दाखवते. त्यानंतर हे बघा हे कटिंग करायचे, लक्षात घ्या, ओके. तर हे कटिंग झालं. आता आपण गळा कटिंग करून घेऊया. आणि आता आपण हे जे टाकली होती ना नंतरची तिरकी रेषा ती कट करून घेणार आहोत. त्यानंतर पुढील मुंडा कट करणार आहोत आणि त्यानंतर जे सर्व काही आपण घेतलं होतं एक्स्ट्रा तिथून, ठीक आहे. तर हा 4 टक्सचा पुढचा भाग निघलेला आहे, त्यानंतर ही क्रॉसपट्टी निघलेली आहे. आता इथे बघा हा जो पहिला टक्स मारला ना आपण त्यामध्ये आपलं 1.5 इंच शिलाईमध्ये जाते, हे बघा इथे, आणि क्रॉसपट्टी थोडी एक्स्ट्रा निघते. तर हे मी तुम्हाला टिचिंगमध्ये दाखवेल. कटिंग करून टाकायची असते आपली एक्स्ट्रा जी क्रॉसपट्टी आहे ती आपल्याला कटिंग करून टाकायची. तर अशा पद्धतीने हे सर्व कटिंग झाले. आता करूया आपण बाही. तर बाहीसाठी हे बघा जॉईंट पेपर घेतलेला आहे मी.
आणि इथं काय करायचं, आपलं छातीचा चौथा आणि त्यामध्ये अर्धा इंच आणि उंचीमध्ये बाही उंची आणि अस्तरचा ब्लाऊज आहे त्यामुळे 1च इंच बाही उंचीमध्ये एक्स्ट्रा घ्यायचा आहे. ठीक आहे, तर इथं पण आपण हा बॉक्स तयार करून घेऊया. ओके, त्यानंतर काय करायचं, हे कटिंग करून साईडचा जो कागद आहे तो साईडला टाकून देऊया. इथं आपण कॅप हाईट टाकायची आहे 2.5 इंच. ठीक आहे, त्यानंतर 2.5 पासून आतमध्ये 1 इंच, हे बघा असं, आणि इथं पण 1 इंच आणि इथे तुम्हाला नंतर दाखवते. आता ही तिरकी रेषा मारून घेऊया आपण. आपल्याला इथं बाहीच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. आपण याचा मध्य काढून घेतला, हे बघा असा, आणि आता मध्यापासून वरच्या साईडला अर्धा आणि खालच्या साईडला अर्धा. आता पाठीमागील बाहीच्या मुंड्याचा आकार, आता पुढील मुंड्याचा आकार बाहीचा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपल्याला बाहीच्या मुंड्याचे आकार द्यायचे आहेत. लक्षात आलं. त्यानंतर इथे बघा तुमची बाही रुंदी जेवढी आहे तेवढी आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 1.5 इंच शिलाई मार्जिन. ठीक आहे, बाही रुंदी आणि त्याच्या पुढे 1.5 इंच अशी खूण करून घ्यायची आणि ही तिरकी रेषा मारून घ्यायची. त्यानंतर आता बाही कटिंग करूया आपण. पाठीमागील मुंड्याचा आकार कट करायचा आहे अगोदर आणि नंतर पेपरची घडी उघडून पुढील मुंड्याचा आकार कट करायचा आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, तर ही आपली बाही सुद्धा कटिंग झालेली आहे आणि मागचा पार्ट क्रॉस पट्टी आणि पुढच्या साईडचा जो पार्ट आहे तो पण आपला कटिंग झालेला आहे. ठीक आहे, तर आता आपण काय करूया, अस्तर कटिंग करूया. तर अस्तर ओपन बाजू माझ्याकडे आहे, बंद बाजू समोर आहे. तर बंद बाजूवरती ठेवायचा आहे आपल्याला मागचा भाग. त्यानंतर पुढचा भाग जो आहे आपला तो कुठे पण ठेवला तरी चालेल, पण बट माझा इथं बसणार आहे. क्रॉसपट्टी इथं ठेवते मी आणि हे ओपन निघणार आहेत, मी तुम्हाला कटिंग करून दाखवणार आहे. तर हे बघा अशा पद्धतीने हे पार्ट ठेवायचे आपल्याला आणि जसं आहे तसं चॉकनी आखून घ्यायचं. तर मी चॉकनी आखून घेतलेलं आहे. आता हे पार्ट काढले आणि आता हे कटिंग करून घेते. तर जे अस्तर होतं माझं ते खूप म्हणजे वाकडे तिकडे होतं, तर वाकडे तिकडे असल्यावर सरळवरतीच आपल्याला हे ठेवायचं आणि कटिंग करून घ्यायचं. तर अस्तर कटिंग केलेला आहे मी आणि गळा पण व्यवस्थित कटिंग करून घ्यायचा. तर अस्तर जे आहे ते सर्व कटिंग करून घेतलं आणि ब्लाऊज पिसावरती ठेवलेला आहे, बंद बाजूवरतीच बंद भाग ठेवलेला आहे मी मागचा. तर जसं ठेवलंय तसं आपण हे कटिंग करून घेऊया. ठीक आहे, तर हे कटिंग करून घेतलेलं आहे आणि फोरटकचा ब्लाऊज तुम्हाला अशा कॉलरचा शिवायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने कटिंग करायचं आहे. आता टिचिंगचा व्हिडिओ जो आहे तो मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. पुढचा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.